रात्रीचा एक वाजला होता. बाहेर मुसळधार पाऊस कोसळत होता. विजेचा कडकडाट गावभर घुमत होता आणि वाऱ्याच्या झोकांनी खिडक्याही थरथरत होत्या. साताऱ्याजवळचं देवरुख नावाचं एक छोटंसं गाव. दिवसभर शांतता, पण रात्री मात्र भयानक गूढतेत बुडालेलं. त्या रात्री राहुल आपल्या खोलीत एकटाच बसला होता. हातात मोबाईल, कानात इयरफोन्स आणि स्क्रीनवर रील्स चालू होत्या. बाहेर मात्र वीज चमकली की खोलीतल्या भिंतीवर सावल्या नाचताना दिसायच्या. अचानक फोनची स्क्रीन उजाळली. फोनवर कुणाचा तरी अननोन नंबर होता. पहिल्यांदा राहुलने दुर्लक्ष केलं, पण काही क्षणांनी पुन्हा तोच कॉल आला. त्याने कुतूहलाने फोन उचलला. हॅलो, कोण बोलते? पण समोरून काहीही उत्तर आलं नाही. फक्त एक मंद थंड श्वासाचा आवाज. राहुलच्या अंगावर काटा आला. त्याने ताबडतोब कॉल कट केला आणि मोबाईल बाजूला ठेवला. आयला, रात्रीचं कोणीतरी प्रँक करते बहुतेक, असं म्हणून तो स्वतःलाच धीर देऊ लागला. पण काही क्षणांनी पुन्हा तोच कॉल. यावेळी स्क्रीनवर त्याच्या मित्राचं नाव होतं. त्याचा मित्र रवी. राहुलने पटकन फोन उचलला. ए रव्या, काय रे, रात्रीचा एक वाजलाय, तुला मस्करी सुचते का? पण समोरून मात्र एक घाबरलेला आवाज आला. राहुल, म मला वाटलं माझ्या घरचंच कोणीतरी आहे. काय काय बोलतोयस तू? रवीचा आवाज थरथरत होता. अरे मी एकटाच आहे इथे, पण खोलीबाहेर कोणीतरी चालतंय, पैंजणांचा आवाज येतोय. आणि आताच मी बघितलं, मी विकत आणलेलं चिकन अचानक गायब झालं. राहुल घाबरला. अरे तू कुठे आहेस आता? त्यावर रवी म्हणाला, अरे त्या जुन्या बंगल्यात, लक्षात आहे ना, जो मला भाड्याने मिळाला होता गावाबाहेरचा. अरे हो, रवी नुकताच वाघमारे वाडा नावाच्या एका जुन्या बंगल्यात राहायला आला होता. त्याचा मालक परदेशात राहत होता आणि तो बंगला वर्षानुवर्ष रिकामाच होता. गावातल्या लोकांचं असं म्हणणं होतं, त्या बंगल्यात रात्री दिवे दिसतात आणि पैंजणांचे आवाजही येतात. पण रवीने त्या गोष्टींवर हसून त्याला टाळलं होतं. अरे थांब, मी येतो तुझ्याकडे, राहुलने ठामपणे सांगितलं. पावसात रेनकोट घेतला, मोबाईलची टॉर्च लावली आणि बाईक चालू केली. घाटाच्या रस्त्यावर पाणी वाहत होतं. वारा कानांवर आदळत होता. रात्रीचा तो प्रवास एकाकी, भिजलेला आणि भीतीदायक. बंगल्याच्या गेटपाशी पोहोचल्यावर राहुलने बाईक थांबवली.
गेटवर एक जुना बोर्ड लटकवलेला होता, वाघमारे बंगलो, सन एकोणीसशे बावन्न. गंजलेलं लोखंड, तुटलेली कुंपण आणि आतमध्ये काळोख. त्याने दार ढकललं. रवी, कुठे आहेस रे? आतून कोणतंही उत्तर नाही, फक्त पावसाच्या थेंबांचा आवाज आणि दूरवर कुत्र्यांचं भुंकणं. राहुलने मोबाईलची टॉर्च पुढे केली. पडलेला फर्निचर, जाळ्यांनी झाकलेल्या भिंती आणि भिंतींवर लटकणारे जुने फोटो, काळे व पांढरे, धूसर चेहरे आणि एका फोटोतल्या स्त्रीच्या डोळ्यांकडे त्याचं लक्ष गेलं. ती डोळ्यांनी जणू त्याच्याकडेच बघत होती. तो जरा थबकला. अचानकच मागून कोणीतरी कुजबुजलं, राहुल. तो झटक्यात वळाला. त्याच्या मागे रवी उभा होता. फिकट चेहरा, थरथरत्या हाताने मोबाईल धरलेला. रवी, अरे काय झालं तुला? त्यावर रवी घाबरतच म्हणाला, मी मी आताच वरच्या मजल्यावर कोणीतरी बघितलं, बाईसारखं काहीतरी, पण चेहरा मला दिसला नाही. त्यावर राहुल म्हणाला, अरे तुला भास झाला असेल, चल आपण दोघं जाऊन बघूयात. दोघंही जिन्याने वर गेले. जिना एकदम जुनाट, लाकडाचा. प्रत्येक पायरीवर किरकिर असा आवाज होत होता. वर पोहोचल्यावर हवा एकदम थंडगार आणि जड झाली होती. ते हळूहळू चालत गेले आणि अचानक पैंजणांचा आवाज येऊ लागला, मंद पण स्पष्ट. रवी थरथरला. तोच आवाज, हा आवाज परत येतोय. राहुलने टॉर्च त्या दिशेने फिरवली. समोर लांबवर अंधारात पांढरं काहीतरी हललं. ती एक सावली होती, एका स्त्रीची आकृती. ती सावली हळूहळू मागे सरकली आणि एका खोलीत अचानक गायब झाली. दोघंही एकमेकांकडे बघतच राहिले. त्यावर रवी म्हणाला, अरे यार, पण मला भीती वाटते, जाऊ दे ना, आपण इथून निघून जाऊयात. पण राहुल काय ऐकायलाच तयार नव्हता. तो रवीला म्हणाला, अरे घाबरतोयस काय, मी आहे ना, चल. ते दोघेही खोलीत शिरले. दार अर्धवट उघडं होतं. आतमध्ये प्रचंड काळोख. राहुलने टॉर्चचा प्रकाश फिरवला. खोलीच्या आतमध्ये एक भला मोठा जुना आरसा होता. तडा गेलेला. आरशात त्यांना स्वतःचंच प्रतिबिंब दिसत होतं. राहुलने टॉर्च हलकासा पुढे केला तर आरशाच्या तडांमधून लालसर काहीतरी वाहत होतं. ते दुसरं काही नसून रक्त होतं. ते थेंब थेंब जमिनीवर गळत होतं. जमिनीवरच्या ओलसर टाईल्सवर ते थेंब पडले की आवाज होत होता, टप टप. रवीने कुजबुजत विचारलं, राहुल, हे खऱ्या रक्तासारखं दिसतंय का? अरे गप्प बस, नुसता प्रकाश ठेव, इथे काहीतरी आहे.
आरशातून एक धुकं पसरू लागलं, जणू आतून श्वास घेतला जातोय असं त्या दोघांनाही वाटू लागलं. त्या धक्क्यातून पुन्हा ती सावली दिसली, पण यावेळी एकदम स्पष्ट. ती स्त्री, तिचे ते ओले केस आणि चेहरा एकदम पांढरा आणि तिच्या डोळ्यात काळोख. तिच्या हातात काहीतरी होतं, एखादं जुनं खेळणं. ती हलकेच आरशाच्या तुटलेल्या भागातून हळूवार बाहेर येऊ लागली. राहुल आणि रवी थिजून गेले. ती आकृती अर्धवटच बाहेर आली आणि थांबली. विजेचा प्रकाश चमकला आणि त्या क्षणी तिचं डोकं हळूवार फिरलं. डोळे सरळ राहुलकडे आणि ओठांवर हळूसं हास्य. त्या दोघांनीही घाबरून विचारलं, क क कोण आहेस तू? काहीही उत्तर न देता ती अचानक गायब झाली. दोघेही प्रचंड घाबरले आणि दाराकडे धावले. चल, इथून लवकर बाहेर गेलं पाहिजे. पण दार मात्र अचानक बंद झालं. आतून ते दोघंही खेचत राहिले, पण दार अजिबात हालत नव्हतं. त्या जुन्या बंगल्यात जणू कोणी जागं झालं होतं. आणि अचानक वरच्या मजल्यावरून पुन्हा एक आवाज येऊ लागला, जणू कोणीतरी एखादं लाकडी खेळणं पायऱ्यांवरून ओढतंय. दोघांनी एकमेकांकडे पाहिलं. अरे, इथे थांबणं धोक्याचं आहे, चल जोरात हा दरवाजा तोडून टाकूयात आणि इथून बाहेर पळूयात. त्यांनी दोघांनीही ताकद लावून त्या दरवाजावर धडक मारली आणि क्षणातच दरवाजा तुटला. ते दोघेही बाहेर आले. ते हळूवार जिना चढले. प्रत्येक पायरीवर पाणी थेंब थेंब गळत होतं आणि कुठेतरी भिंतींवरून मंद आवाज येत होता. वर पोहोचल्यावर त्यांनी तिथे पाहिलं, एक खोली अर्धवट उघडी होती. आतून काहीतरी ठणठण असा आवाज येत होता, जणू खेळण्याचं चाक जमिनीवर आपटतंय. राहुलने टॉर्च पुढे केला. खोलीत एक जुना आणि फाटलेला सोफा ठेवलेला होता आणि त्या सोफ्याच्या मागे काहीतरी हलत होतं. दोघंही हळूहळू पुढे गेले. कोण आहे रे तिथे? राहुलने विचारलं, पण समोरून काहीही उत्तर आलं नाही. आधीच्या प्रकारामुळे ते आधीच घाबरलेले होते, पण आता मात्र फक्त खेळण्याचा आवाज येत होता. राहुलने हळूवार टॉर्च तिकडे फिरवली आणि त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. राहुलने हळूवार टॉर्च तिकडे फिरवली आणि ते दोघेही थिजून गेले. सोफ्याच्या मागे एक लहान मुलगा बसलेला होता. तोही पाठमोरा. तो एका तुटलेल्या लाकडी गाडीशी खेळत होता. हातपाय सुकलेले, शरीर पांढरट. रवीने थरथरतच विचारलं, ए, कोण आहेस तू? मुलगा काहीही बोलला नाही, फक्त ती खेळायची गाडी पुढे मागे करत राहिला.
आणि तेवढ्यात रवी जोरात म्हणाला, अरे कोण आहेस तू आणि इथे का बसलायस? मुलगा आता थांबला. सर्वत्र स्मशान शांतता पसरली. आणि मग हळूहळू त्याने त्याचं डोकं मागे वळवलं, पण त्याचं डोकं पूर्ण एकशे साठ अंश वळालं होतं. डोळे रक्ताने भरलेले, ओठांवर विचित्र हसू आणि त्याच्या गालांवरून रक्ताचे थेंब खाली पडत होते. तो हळूवार म्हणाला, माझ्यासोबत खेळणार का? त्या शब्दांनी खोलीभर थंड वारा फिरला. सोफ्याच्या भोवती आता असंख्य सावल्या नाचू लागल्या. भिंतींवरून काहीतरी हललं होतं आणि एका कोपऱ्यातल्या आरशामधून पुन्हा रक्त उघडू लागलं. मुलगा हसतच होता, पण त्याचं हसू अचानक थांबलं. त्याने हातातलं खेळणं जमिनीवर आपटलं आणि आरशाकडे बोट दाखवत म्हणाला, आता ती आलीये. आरशात ती स्त्री आता परत दिसू लागली. यावेळी तिच्या हातात तोच गाडीचा तुकडा होता, रक्ताने माखलेला. ती मुलाच्या दिशेने पाहतच होती, पण नंतर तिची नजर हळूहळू राहुल आणि रवीकडे वळाली. अचानक खोलीभर दिवे चमकले आणि सगळं काही काळं झालं. सर्वत्र फक्त आवाज. कोणीतरी माझ्यासोबत खेळा ना, खेळा, चला. दोघंही मोठ्याने ओरडले आणि जीवाच्या आकांताने जिन्याकडे धावले. दार उघडण्याचा प्रयत्न केला. आता त्या खोलीचं दारही बंद झालं होतं आणि तेवढ्यात मागून त्या मुलाचा आवाज पुन्हा आला, थांबा, अजून खेळ संपला नाही. राहुल आणि रवीने पुन्हा तेही दार तोडलं आणि दोघेही तिथून बाहेर पडले. दोघांनाही दम लागला होता. घामाने दोघांचं शरीर पूर्णपणे ओलचिंब झालं होतं. दोघंही भीतीने प्रचंड थरथरत होते. बाहेर पाऊस आता कमी झाला होता, पण आकाश जणू काळं होतं. दोघांनीही मागे वळून बंगल्याकडे पाहिलं आणि त्या फुटलेल्या खिडकीतून एका मुलाचा रक्ताळलेला चेहरा दिसला. तो हलकेच हसला आणि हात वर करून बाय केलं. राहुल आणि रवी स्तब्ध झाले आणि त्या क्षणी त्यांच्या मोबाईलवर एकत्रच एक नोटिफिकेशन आलं, दोघांच्याही फोनवर एकाच वेळी. आणि लगोलग दोघांनाही एका अननोन नंबरवरून कॉल आला. राहुल हळुवारपणे म्हणाला, रव्या, तू आज रात्रभर माझ्या घरी चाल आणि उद्या सकाळ होताच हा बंगला खाली कर आणि कुठेतरी दुसरीकडे राहायला जा. मी तर तुला सांगत होतो की इथे येऊ नकोस, पण तू माझं आणि गावकऱ्यांचंही ऐकलं नाहीस. आज तुझ्याबरोबर मीही जीवाने जात होतो. राहुल आणि रवी दोघेही तिथून निघून गेले, पण तो बंगला मात्र अजूनही बंद आहे. आजही तिथे कोणी राहायची हिंमत करत नाही आणि जरी एखाद्याने केली तर तो मुलगा आणि ती बाई त्याला तिथे दिसतात.
तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला अनुभव? आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करायला विसरू नका आणि हो, आपल्या चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि बाजूलाच येणाऱ्या बेल आयकनलाही नक्की दाबा, जेणेकरून भविष्यात येणाऱ्या व्हिडिओज मी आपल्यापर्यंत पोहोचवू शकेन. तर चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओत एका नवीन कथेसह. धन्यवाद.